कर्जत तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली महसूल विभागाने मोठी कारवाई केली आहे. सात एप्रिलच्या मध्यरात्री लाल मातीची तस्करी करणाऱ्या तीन ट्रकवर कारवाई करत दहा लाखांचा दंड वसूल करण्यात आलाय. तहसीलदार जाधव यांनी स्वतः कारवाई करत कशेले येथे पोलिसांच्या मदतीने ट्रक ताब्यात घेतले. पकडलेल्या वाहनांचे चालक पोलीस ठाण्यात बसवण्यात आले होते. दंडात्मक कारवाईत लाल माती उत्खननासाठी तीन हजार रुपये आणि पाच पट दंड आकारण्यात आला. जप्त वाहनांची सुटका प्रांताधिकारी कार्यालयाच्या आदेशानंतर होणार आहे. याशिवाय आठ एप्रिल रोजी जांभूळवाडी येथे पकडलेले ट्रक आणि जेसीबी चालक पळून गेल्याने कारवाई अर्धवट राहिली. चिमटेवाडी व चिंचवाडी परिसरातही सात ट्रक पकडण्यात आले होते, मात्र चालक पळून गेल्याने ती वाहनेही जप्त करण्यात आली नाहीत. तहसीलदारांनी महसूल कर्मचाऱ्यांना पुढील काळात कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. तहसीलदार कार्यालयात ताब्यात असलेली वाहने कर्जत पोलीस ठाण्याबाहेर उभी आहेत. प्रकरणी महसूल विभागाने मोठा दंड आकारल्यामुळे वाहन चालक व मालकांमध्ये खळबळ उडाली आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी नितीन पारदी, कर्जत.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.